shivajipark परिसरामध्ये निवडणूक आयोगाची मोठी कारवाई पाहायला मिळते. shivajipark परिसरामध्ये लावण्यात आलेले narendramodi यांचे मोठे कटआउट निवडणूक आयोगानं हटवले. उद्या शिवाजी पार्कवर महायुतीची सांगता सभा होणार आहे. आणि एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आत्ताची, मोदींचे कटआउट हटवलेले आहेत आणि त्यावरून आता भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, निवडणूक आयोगानं narendramodi यांचे मोठे कटआउट हटवलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आता भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, त्यांनी राडा घातलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय Saam टीव्हीवर. पंतप्रधान narendramodi यांचे कटआउट हटवल्यानंतर आता भाजपच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना जाब विचारलेला आहे. निवडणूक आयोगानं ही कारवाई केलेली आहे. पंतप्रधान narendramodi यांचे कटआउट त्यांनी हटवलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, त्यांनी पोलिसांना जाब विचारलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय Saam टीव्हीच्या माध्यमातून. पंतप्रधान narendramodi यांचे कटआउट हटवल्यामुळे आता कार्यकर्ते नाराज झालेले आहेत आणि आक्रमक सुद्धा झालेले आहेत. त्यांनी पोलिसांना जाब विचारायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचबरोबर ते कटआउट आता नीट करताना सुद्धा आपण पाहतोय. ही दृश्य आपण पाहतोय Saam टीव्हीच्या माध्यमातून.
तो पोरगा होता, यांना आम्ही सांगितलं बघा तो कशाला वेळ, त्याला काढ काढले तर पैसे देणार का आम्ही? काय बोलताय तुम्हीच, फिरताय तुम्हीच फिरताय. electioncommission वगैरे सगळे नियम वगैरे करूनच करतोय ना. मग तुम्ही तिथून इथपर्यंत कशाला आले आता? तुम्ही नाही काढत आहे तर तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम करतोय, आम्ही परमिशन घेतल्याशिवाय करणार काय? केस नाही होणार काय आमच्यावर? काय बोलताय तुम्ही?
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून.
तुम्हाला सगळं इन्स्टंट पाहिजे, तुमच्या ऑफिसात
सचिन, काय नेमकं झालेलं आहे? कटआउट हटवलेत आणि त्यामुळे भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेत, त्यांनी राडा घालायला सुरुवात केली आहे.
नक्कीच उद्या शिवाजी पार्कवरती महायुतीची सांगता सभा पार पडणार आहे आणि त्यासाठी संपूर्ण shivajipark परिसरात मोठी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. narendramodi असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, या सगळ्यांचे मोठे कटआउट, महायुतीचे बॅनर्स तिथे लावण्यात आलेले आहेत. मात्र हे बॅनर्स अनधिकृत असल्याचा दावा करत निवडणूक आयोगाने हे सगळे बॅनर्स हटवण्यास सुरुवात केलेली आहे. जवळजवळ अर्धा shivajipark पोलिसांनी आणि निवडणूक आयोगाने बॅनरपासून मुक्त केलेला आहे. मात्र ही बॅनर्सची कारवाई सुरू असल्याची माहिती भाजपच्या कार्यकर्त्यांना लागली आणि त्यांनी इथे आल्यानंतर नेत्यांना, निवडणूक आयोगाला तसेच पोलिसांना जाब विचारण्यास सुरुवात केली की आम्ही सगळ्या प्रकारच्या परवानग्या घेतलेल्या आहेत आणि असं असतानाही तुम्ही बॅनर कसे काय कसे काढले, असे वरून निवडणूक निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि भाजपचे कार्यकर्ते हे आमने सामने आल्याचं सध्याचं चित्र आहे.
अगदी धन्यवाद सचिन आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय, पंतप्रधान narendramodi यांचे कटआउट हटवलेले आहेत आणि हे कटआउट अनधिकृत आहेत असं सांगून निवडणूक आयोगाने ही कारवाई केलेली आहे. मात्र या कारवाईनंतर आता भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. त्या ठिकाणी पोहोचून त्यांनी पोलिसांना जाब विचारलेला आहे.
तर आपण ही दोन दृश्य पाहतोय. पंतप्रधान narendramodi यांचे कटआउट लावण्यात आलेले होते. उद्या सभा आहे, महायुतीची सांगता सभा होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ही बॅनरबाजी झालेली होती. मात्र ते हे जे सगळे कटआउट आहे ते अनधिकृत आहेत असं सांगत निवडणूक आयोगानं कारवाई केलेली आहे. पंतप्रधान narendramodi यांचे कटआउट हटवण्यात आलेले आहेत आणि या पार्श्वभूमीवर भाजप कार्यकर्ते संतापलेले आहेत. त्यांनी पोलिसांना जाब विचारलेला आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय Saam टीव्हीच्या माध्यमातून.
म्हणून ऐकत.